नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी आपल्या या आजच्या लाईव्ह मध्ये सर्वांचं हार्दिक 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 स्वागत. तर मित्रांनो, मी खूप दिवसातून आता लाईव्ह आलेलो आहे आणि माझे व्हिडिओ पण नाही आले, ते काहीतरी मला थोडे आता कामात आलं काम आलं त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही टाकू शकलो, त्याबद्दल सर्वांची मी माफी मागतो. आणि आजचं लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे खूप दिवस झाले आपल्या संग बोलणं झालेलं नव्हतं. चला म्हटलं मग आज थोड्या वेळ लाईव्ह जाऊ आणि आपल्यासोबत थोडी गप्पा मारूया आणि चर्चा करूया. तर रॅन्डमली म्हटलं आता पाऊस चालू होता आमच्याकडे, खूप पाऊस झालेला होता. आवाज कसा आहे तुम्हाला माहित नाही तुमच्यापर्यंत. <clears throat> आवाज आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? चांगला आवाज येतोय का? आवाज पोहोचतोय का मित्रांनो? सकाळपासून आमच्याकडे आज पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं मला म्हणजे आता झाली, काल आमच्याकडे पाऊसच नव्हता, पण आज सकाळपासून पाऊस चालू आहे, भुरभुर चालू आहे. जास्त काही पाऊस नाही, पण पिकाला पाण्याची गरज होती, पाऊस चांगला झालेला आहे. तर म्हटलं चला थोडं लाईव्ह बोलू आपल्यासोबत, बरं वाटेल मला. आणि खूप दिवस झाले बोलणं झालेलं नव्हतं. आवाज क्लिअर येतोय का मित्रांनो? तुकाराम राऊत नमस्कार सर. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. आवाज क्लिअर येतोय का आपल्याला? आवाज पोहोचतोय का माझावाला? लाईव्हचा आवाज पोहोचतोय का आपल्यापर्यंत? संतोष अभंगे जय हरी सर. शरद घोरपडे होय पोहोचतोय, म्हणजे काय अडचण नाही, लाईव्ह आलेलो आहे आपण. जर आपल्याला कनेक्ट व्हायचं असेल तर नक्कीच आपल्याला तुम्ही कॉल करू शकता, तर व्हिडिओ कॉल करू शकता माझ्यासोबत लाईव्ह मध्ये. संतोष भाऊ नमस्कार. क्लिअर येतोय ना आवाज? Okay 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 okay. म्हटलं चला सहज आता भरपूर दिवस झाले तुमच्यावर गप्पा झालेल्या नव्हत्या, चला लाईव्ह जाऊ म्हटलं आज आपण आपण गप्पा तरी मारूया थोड्या. आज आपल्या सर्व आपले जेवढे सहकारी मित्र आहेत, शेतकरी मित्र आहेत, त्यांच्यासोबत गप्पा मारायची इच्छा झाली आज. आणि व्हिडिओ पण नव्हते आलेले आपले, आज लाईव्ह आलेलो आहे आपल्या सर्वांसोबत गप्पा मारायला. पाऊस आमच्याकडं चालू झालेला आहे, म्हणजे सकाळीपासून आज चालू आहे. खास आमच्याकडे काही पाऊस नाही आहे एवढा, पण तुमच्याकडे कसा आहे? पाण्याविषयी व्हिडिओ आपले लवकरात लवकर येणार मित्रांनो. आणि आपल्याकडे पाऊस आहे का?
कारण आता सोमवारपासून श्रावण चालू होतंय. तसं आता शिर्डीला आम्हाला सोमवारी पहाटे जायचं होतं, पण आता घरी नेमके आमचे बाबा जे नेमके गाय धुतात, ते गाय गावाला गेले, त्याच्यामुळे मला पहाटे मंदिरात काही जाता येणार नाही. अ, बघू, खूप काही बोलायचं होतं, खूप काही सांगायचं पण होतं. म्हटलं चला आता लाईव्ह जाऊन आपण आपल्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करूया. कारण दोन चार दिवस मी पुण्यात होतो, बहिणीकडे गेलेलो होतो पुण्यामध्ये. हो आहे, पण कमी आहे. शरद घोरपडे दादा, पाऊस चौकडच कमी आहे बऱ्याच ठिकाणी, म्हणजे काही ठिकाणी खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो. आणि काही ठिकाणी अशी परिस्थिती का तुम्ही आता बघितलेलं आहे न्यूजमध्ये, म्हणजे पूर परिस्थिती झालेली. आमच्या भागात पाऊस कमी आहे, खूप कमी आहे. कारण पाण्याची गरज आहे, पाऊस झाला पाहिजे, पाऊस नाहीये. पण आपण अशा परिस्थितीत आपल्याला काय करता येईल? आता बऱ्यापैकी कामं आटोपलेले सर्वांचे आणि आपण आता शिकवायला परत सुरुवात करणार आहे. परत एबीसीडी पासून आता शिकवायला सुरुवात करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुन्हा कळणार आहे की पाणी कसं शोधायचं. आपण काय करणार आहे माहिती आहे का, आता जसे आपण पाठीमागे व्हिडिओ टाकलेले होते त्यातच आपण आणखीन सोप्या पद्धतीनं पाणी कसं शोधता येईल आणि एकदम ॲक्युरेट तुम्हाला म्हणजे एक थोड्या थोड्या दिवसात तुम्ही पाणी शोधक कसे होऊ शकताय यावर आपल्याला आता पटकन व्हिडिओ बनवायचे आणि एकदम सोपी पद्धत वापरणार आहे. आपण जास्त काही उपकरणं वापरणार नाही, दोन उपकरणं वापरू आणि त्यातच तुम्हाला एकदम फायनल म्हणजे एकदम चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करणार. माझ्या मते आपण असा उपकरण घ्यायला पाहिजे. मी एक लोखंडी रॉड तर घेणारच आहे, त्याच्यानंतर नारळ. नारळ म्हणजे काय, आता ही पारंपरिक जे आलेलं आहे यूज करीत, जसं पारंपरिक पद्धती ज्या चालत आलेल्या आहे आपण त्याचा वापर तर केला पाहिजे. नारळ तर शंभर टक्के सक्सेसच आहे. त्याच्यानंतर लोखंडी रॉड तो सुद्धा शंभर टक्के सक्सेस आहे. तर यावर आपल्याला कशा पद्धतीने पाणी शोधायचं या दोन गोष्टीवर आपल्याला व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अं, नमस्कार अश्लेषा शिंदे. तर त्याच्यानंतर तुम्हाला सोपी पद्धत कशी वापरता येईल आणि कशा पद्धतीनं एकदम म्हणजे थोडक्यात सगळ्या गोष्टी सांगून तुम्हाला लवकरात लवकर ह्या व्हिडिओ मी व्हिडिओ टाकल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आपण एकदम जसे पहिले व्हिडिओ होते खूप लांबणीचे व्हिडिओ होते आणि आता एकदम कमी दिवसात आपण लवकर चांगलं पाणी शोधक कसे होऊ शकताय या पद्धतीचे आपले व्हिडिओ राहणार आहे.
तर आपण काय करायचं आहे मित्रांनो माहिती आहे का, एक तर साडेतीन फुटी रॉड तुम्ही सहा एम एम तुम्ही बनवून ठेवा आणि त्याच्यानंतर पाण्याचा नारळ घ्या आणि कसं घ्यायचं माहिती आहे का, एकदम पाणी जाळं ना म्हणजे खूप भरलेलं पाणी पाहिजे त्याच्यात, म्हणजे जड असं. ते जर नारळ घेतलं ना, भरलेलं नारळ एकदम, तर तो ज्यावेळेस आपण असं हातावर धरून चालतो, मी एक व्हिडिओमध्ये टाकलेलं पण आहे आपल्याला नारळ धरायची पद्धत कशी आहे. तर आपण हे जर असं हातावर ठेवलं तर नारळ ह्या पद्धतीचं, तर मी तुम्हाला ते सविस्तर व्हिडिओ देणार आहे. त्याच्यात काय होतं माहिती आहे का, नारळ आपण जर पाण्याजवळ पोहोचतोय, म्हणजे आपण जर पूर्व पश्चिम चालतोय, पूर्व पश्चिम चालताना आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटती. तर काय करायचं, ज्यावेळेस आपण हातावर नारळ घेतला किंवा रॉड घेतला, आपल्याला एक तीन चार फूट आधीच जाणवतं का इथं शंभर टक्के आपल्याला ही लाईन भेटणार आहे, इथं लाईन भेटणार आहे. तर मग ती लाईन एक्झॅक्ट पकडायची कशी, तर हेच तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आपण शिकवायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर अ नारळ नारळ सुद्धा आपण पाणी कशा पद्धतीने शोधलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला लवकर लवकर शिकवायचा प्रयत्न करणार. त्याच्यानंतर तो क्रॉस महत्वाचा काय माहिती का, क्रॉस एकदम आता पाणी जर सगळेच जण शोधता पण प्रॉब्लेम कुठे येतो माहिती का, ज्या वेळेस आपण पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण लाईन पकडतो पण नेमकी क्रॉस कसा काढायचा हे पण खूप महत्वाचं आहे मित्रांनो. क्रॉस काढताना पूर्व पश्चिम जी लाईन पकडली तिच्या एकदम बाजूला आपल्याला चालायचंय, म्हणजे एक दोन फूट किंवा तीन फूट अंतर सोडून जी लाईन भेटलेली पूर्व पश्चिम म्हणजे चालताना उत्तर दक्षिण जी लाईन भेटली तर त्या लाईनवर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आपण एकदम तिला खेटून म्हणजे तीन साडेतीन फूट अंतर सोडून त्या लाईनीचा तिच्या शेजारून आपल्याला उत्तर दक्षिण चालायचे. ज्यावेळेस आपण उत्तर दक्षिण चालतो त्यावेळेस आपल्याला ती ॲक्युरेट पूर्व पश्चिम लाईन जी निघालेली ती आपलं सॉरी उत्तर दक्षिण जी लाईन निघालेली तर आपल्याला चालताना पूर्व पश्चिम लाईन ती भेटणार आहे. मग ती ॲक्युरेट कशी सापडायची आणि दोन्हीचा क्रॉस कसा काढायचा, तर या विषयावर आपल्याला व्हिडिओ बरेच येणार आहे. तसं मी बरेच व्हिडिओ टाकलेले, पण आता जे नवीन सबस्क्रायबर आपल्याला जे जोडलेले त्यांना बरेच शेतकरी मित्र आहेत त्यांना बऱ्याच गोष्टी काहींना माहिती नाही, काहींना वेळ नव्हता त्यावेळेस, आता वेळ आहे. तर पीक पेरण्या सगळ्या झालेलं आहे, पाणी वगैरे सगळ्याला पाऊस झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी पाऊस नाहीये, पण आता काम निवांत आहे. ह्या वेळेत आता आपण या गोष्टी करू शकतोय, म्हणजे शिकू शकतोय. तर एक्झॅक्ट लोड लाईनी कशा चेक करायच्या, खाली लाईनी कशा चेक करायच्या, हा विषयावर आपल्याला विषय घ्यायचा आहे.
राजू सिंह, जय श्री कृष्णा सर. जय श्री कृष्णा राजूभाई. कुठून बोलताय आपण? कहाँ से बात कर रहे हैं आप? पाऊस चालू आहे त्याच्यामुळे मित्रांनो गरम होतंय, अंगाला घाम पण येतोय. म्हटलं चला आज वेळ आहे लाईव्ह जाऊ. बरेच मित्र आपले लाईव्ह आहे, लाईव्ह बघताय आपल्याला. आणि जय श्रीकृष्णा. आपल्या भागात पाऊस कुठं कुठं पाऊस झालेला आहे सांगू शकता का तुम्ही? कोण कोण कुठून बोलतंय? मेसेज करा, मेसेज करा, मेसेज करा. आणि मित्रांनो काय झालं, आपण जो मागं भाजीपाला केलेला होता क्षेत्रामध्ये, तर तो चांगला उतरलेला आहे. मारुती शिंदे सर, भाऊ दादा श्रीगोंद्यावरून बोलतायत. नमस्कार दादा. श्रीगोंदा, श्रीगोंद्याला चक्कर नाही झालेला माझा. आपल्या भागात पाऊस आहे का दादा? आमची फक्त एकच इच्छा आहे मित्रांनो, तुम्ही चांगले पाणी शोधक कसे होऊ शकताय असा प्रयत्न आमचा नेहमी राहणार आहे. आणि आम्हाला याच्यावर काय अभ्यास करता येईल पुढं आम्ही तो पण चालू ठेवलेला आहे. कारण घरी बसलेलो ज्यावेळेस खाली वेळेत आपण सर्वांनी अभ्यास केला पाहिजे. मारुतदादा बोलताय हो पाऊस यांच्याकडे चालू आहे. आणि ज्यावेळेस आपण रिकाम बसलेलो आहे घरी, काही काम नसतं, त्यावेळेस आपण हे अभ्यास तर केलाच पाहिजे नक्की मित्रांनो. कारण बऱ्याच ठिकाणी आता हे व्हिडिओ बऱ्याच वेळेस आता शब्द निघतील माझे का पाऊस नाही. जिथं पाऊस नाही त्यांनी तर नक्कीच शंभर टक्के त्यांनी अभ्यास करावा. जिथं बोरवेल आहे त्याला म्हणजे बोरवेलचे जे लो चालू बोरवेल आहे त्या त्यावर लोड लाईन कशा चेक करायचं नक्कीच तुम्ही प्रयत्न करा.
तुमचा अभ्यास चांगला होईल मित्रांनो, कारण ही शिकण्याची वेळ आता आहे, कारण सगळ्यांचे कामं बऱ्यापैकी आटोपलेले. असं म्हणण्याला हरकत नाही. सत्तर टक्के ऐंशी टक्के कामं आटोपलेले, वीस टक्के कामं चालूच राहतात. तर नक्कीच तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. मारुती शिंदे दादा बोलताय, सर मी सुद्धा पाणी शोधतो. डिलीट मारलं त्यांनी. तुमचं नक्कीच अभिनंदन दादा, तुम्ही चांगला शोधता म्हटल्यावर काही विषयच नाही. तुम्ही अजून दुसऱ्याला शिकवायचा प्रयत्न करा आमच्यासारखा. आपलं जेवढं शिकलेलं ज्ञान आहे ते नक्कीच लोकांपर्यंत पोहोचवा. लाईव्हला माझा आवाज क्लिअर येतोय का? मला थोडा डाऊट येतोय, कारण नेटवर्कचा थोडा आता पाऊस चालू असल्यामुळे नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारतोय लाईव्हला माझा आवाज क्लिअर येतोय का? ओके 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 ओके, आवाज क्लिअर आहे. Okay okay okay. पुन्हा नवीन पद्धतीनं, नवीन जोशमध्ये आणि सोप्या पद्धतीनं आपण आता पुन्हा त्या फील्डमध्ये उतरूया आणि नव्या जोशने ते काम करूया. म्हणजे मला हे बोलायचं आहे, मला पण पॉइंट घ्यायचा आहे. मच्छिंद्र दारगुडे दादा नमस्कार, मला पण पॉइंट घ्यायचा आहे, नक्कीच घेऊया. आपण कुठून बोलताय दादा? आपल्याकडे पाऊस आहे का? म्हणजे काय, पाऊस आहे का? आता बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण चांगलं आहे, पाण्याच्या लाईनी बऱ्यापैकी चालू झालेल्या आहे. आणि मारुती शिंदे दादा काय म्हणता, सर मी सुद्धा पाणी शोधत शोधतो लोखंडी रोडवरती. गुटे सरांचा एक अकरा मेळाव्याला गेलतो, परफेक्ट पाणी शोधता शोधतो आता. ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. चांगला अजून त्याच्यावर अभ्यास करा, चांगलं पाणी लोकांना द्या. आणि आतापर्यंत किती पॉईंट झाले दादा तुमचे?
नक्की ज्यांना जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नक्की मारुती कॉन्टॅक्ट करा. तुमचा नंबर पण टाकून द्या लाईव्ह मध्ये दादा, हरकत नाही. नांदगाव, ओके, नक्की दादा, नक्की येऊ. तुम्ही नक्की कॉल करा आपल्याला. मी लाईव्हच्या शेवट माझा नंबर देणार आहे, त्यावेळेस आपल्याला कॉल करा. आणि संतोष दादा अभंगी काय म्हणताय, सर विहिरीला आडवी बोर कसे घेता येईल यावर पण एक व्हिडिओ बनवा, त्याची उंची कशी काढावी असा व्हिडिओ बनवा सर. भरपूर लोक विचारता बोर कुठे, अच्छा कुठे लावायचे. नक्कीच मी याच्यावर अभ्यास करून तुम्हाला शंभर टक्के याच्यावर माहिती थोड्या दिवसात देईन. आपल्याला आडवे बोरसाठी परफेक्ट महत्वाचं काय राहतं माहिती आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण हाईट चेक करतो त्यावेळेस ती हाईट ॲक्युरेट निघाली पाहिजे. त्यावेळेस म्हणजे आडवे बोरला ते एकदम सोपं जातं, कारण आडवे बोरचं कसं आहे माहिती आहे का, आर्थिंग म्हणजे त्याला दोन तीन माणसांची गरज असते. एक जण विहिरीत लागतो त्याला, विहिरीमध्ये त्याला रॅम्प बनवावा लागतो. रॅम्प बनवून आपल्याला तारीनं ते आर्थिंग चेक करून आणि वरती जो पानडी त्याच्या आत ती तार, खाली एक तार असते. बऱ्याच जणांचं मी बघितलेलं आहे, मी स्वतःही लाईव्ह अजून केलेलं नाहीये. फक्त जी माहिती मला मी तुम्हाला ती बोलतोय. आणि वरती ते चेक करताय ॲक्युरेट, म्हणजे ती लाईन कुठं असते एक्झॅक्ट मला हे माहित नाही, पण कन्फर्म नाही, त्याच्यामुळे तुम्ही हे काय जास्त मनावर घेऊ नका. पण आपण शंभर टक्के याची तुम्हाला माहिती मी थोड्या दिवसात नक्की देईन आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण आपण आता जो हाईट जवळ तर पोहोचलेलोच आहे, मग आपल्या आडोबरची सुद्धा अडचण आली नाही पाहिजे. आपण त्यावर सुद्धा लवकरात लवकर व्हिडिओ बनवणार, कारण आडोबोर हा खूप महत्वाचा विषय म्हणजे तुम्ही घेतला दादा, संतोष दादा. मला बऱ्याच जणांच्या सुद्धा म्हणजे कॉल होते त्यासाठी, आडोबोरसाठी. मी आडोबोरसाठी पॉईंट देत नाही, पण आपण नक्कीच यावर लवकर अभ्यास करणार आणि यातले तज्ज्ञ शोधून आपल्यापर्यंत त्यांना पोहोचवणार. शरद दादा घोरपडे, खूप छान सर, धन्यवाद दादा. तर आडिओ बोर सुद्धा खूप महत्वाचे आहे, कारण विहिरी तर सर्वच घेतात, पण जे आपल्याला काही पाख्या तुटायच्या बाकी असत्या, म्हणजे ज्या झरे तुटायचे बाकी असतात पाण्याचे, तर त्यासाठी आपल्याला आडवे बोर खूप गरजेचे असतात. कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं का पाणी असतं पण पाझर आहे, पण काही अंतरावर त्या पाख्या तुटायच्या राहिलेल्या असत्या, म्हणून ती आपल्याला आडवे बोरची गरज असते. तर नक्कीच आपण यावर लवकर ह्या कामाला सुरुवात करणार. तुम्ही ज्या पद्धतीने आपल्याला विचारलं दादा त्या पद्धतीने आपण ह्या अभ्यासाला नक्कीच आपल्यापर्यंत लवकरात लवकर ही व्हिडिओ येणार.
मला रॉड आणि नारळ जवळजवळ शंभर टक्के दोन्हींचा रिझल्ट आहे. नारळावर मी ह्या वर्षी म्हणजे जवळजवळ शंभर टक्के पाण्यापर्यंत पोहोचलेलो आहे. रॉडने सुद्धा आपण पाण्यापर्यंत पोहोचलेलो आहे, यात कुठलाच डाऊट नाहीये. तर आपण जसं आम्ही अभ्यास करतो तसं तुम्ही नक्कीच अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्ही स्वतः पाणी शोधक होऊ शकताय. नाही दुसऱ्याला पण तुम्ही घरच्या घरी स्वतः पाणी शोधायला सुरुवात करा मित्रांनो. तुम्ही दुसऱ्यांना पॉईंट नका देऊ, पण स्वतः नक्कीच शोधा. जर लाईव्ह कॉलमध्ये कोणाला व्हिडिओ कॉलला ऍड व्हायचं असेल तर नक्कीच आपल्याला रिप्लाय करा. आता हा ऑप्शन आहे की नाही मला माहित नाही, पण दाखवलं होतं मला आधी. आपल्या सर्वांसोबत बोलून मला खूप छान वाटलं मित्रांनो. भरपूर दिवस झाले, ते माझे पाच सहा दिवस झाले व्हिडिओ आलेलेच नव्हते. म्हटलं चला आज लाईव्ह जाऊ आणि आपल्यासोबत गप्पा मारू. बऱ्याच जणांपर्यंत नोटिफिकेशन पडत नाहीये, कारण आपण आता एक दीड तासापूर्वी तीन आपण एक मेसेज टाकला होता, ड्रॉप केलेला होता, त्याच्यामुळं तो नोटिफिकेशन बऱ्यापर्यंत सगळ्यापर्यंत पोहोचायला लेट होतं. आणि लाईव्हला मागच्या वेळेस पण माझं असं होतं, अचानक मी लाईव्ह आलेलो होतो आणि आता पण तेच झालेलं आहे की आपण अचानक लाईव्ह आलेलो आहे. पण भरपूर जण आपल्या लाईव्हला ऍड झालेले आहे मित्रांनो, आणि तुमचं सर्वांचं मनापासून मी आभारी, तुम्ही जे आपल्याला प्रेम देता. कारण पाणी शोधणं एवढं सोपं नाहीये, सहजासहजी पाणी भेटत लवकर नाही, कारण त्याच्यावर खूप अभ्यास करावा लागतो, त्याच्यावर खूप मेहनत असते. प्रत्येक गोष्टी तुम्हाला जर म्हणजे ऑब्झर्व करायच्या असेल तर त्याच्यावर खूप अभ्यास करावा लागेल, मेहनत घ्यावं लागेल, तेव्हा तुम्हाला ती गोष्ट तुमच्या अंगी लागू होती. कारण जमिनीचं धन येते आणि वरती आपण जो अभ्यास करतो त्या लाईनी भेटणं, किती रुंदीची लाईन आहे, कशी लाईन भेटन, क्रॉस कसा निघन, या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. क्रॉस काढल्यानंतर नवीन नवीन काय होतं माहिती का, आता आपल्याला मागच्या वर्षी उन्हाळ्यात हा अनुभव आला, ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये गेलो त्यावेळेस असे बरेच जण म्हणजे व्हिडिओ बघून घाई करता थोडं बघायला आणि अभ्यास करायला थोडी घाई करता, त्याच्यामुळे क्षेत्रात चालताना स्पीड पकडता आणि ऍक्च्युअल जिथं पॉईंट निघायचा ना त्याच्यापासून दोन अडीच तीन फूट लांब पॉईंट निघतो, मग तो रिचेक जाऊन करावा लागतो आम्हाला. ॲक्युरेट पॉईंट निघाला तर टेन्शन नाही. असे बरेच पॉईंट म्हणजे बरेच सबस्क्रायबर मित्र आहे आपले, शेतकरी मित्र आहे, त्यांचे असे बरेच जणांचे प्रॉब्लेम झालेले आहे की ऍक्च्युअल मध्ये त्यांचं काय झालेलं आहे की त्यांनी जे पॉईंट काढले पण पॉईंट फक्त तीन चार फुटावून असे हुकलेले आहे मित्रांनो. जो क्रॉस म्हणजे तीन फूट अलीकडे निघायचा होता, चार फूट अलीकडे निघायचा होता, तो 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 चार फूट साडेचार फूट तीन फूट असा लांब सरकला गेल्यामुळं बऱ्याचदा पॉईंटला प्रॉब्लेम आलेले होते उन्हाळ्यामध्ये. आणि जो उन्हाळा गेला मित्रांनो आपला, तो तर खूप भयानक उन्हाळा होता. असा दुष्काळ पुन्हा येऊ नये, पाऊस उघडं हो एवढी साईचरणी प्रार्थना करतो, अपेक्षा करतो. आणि आपण लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करू आणि चांगले चांगले पॉईंट कसे काढता येईल आणि शेतकरी मित्रांचं कसं कल्याण करता येईल, कसं कल्याण होईल, सर्वजण मिळून प्रयत्न करू. आणि आजचा लाईव्ह म्हणजे काही खूप विशेष नव्हता, सहज मला आपल्यासोबत गप्पा मारायच्या होत्या म्हणून आज मी लाईव्ह आलेलो होतो. विशेष म्हणजे काही नाही, फक्त आपल्या संग एक चर्चा होत राहावी आणि नेहमी आपल्या ध्यानात राहावा आणि नेहमी आपण सर्वजण एकत्र मिळून सर्व करूया. तर मित्रांनो चला आजच्या लाईव्ह मध्ये एवढंच आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जर व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन चॅनलला असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. सर मी मागील वर्षी तीन फूट रॉड मी पण पाणी बघत होतो, पण काय झाले माझे काही पॉइंटला पाणी कमी मिळत होते तर काही फेल पण गेले. आमच्याकडे एक इंच जरी पाणी आले ते फेल समज, कमी कमी दीड इंच पुढे पाणी पाहिजे दोन लाईन.
दादा, तुम्ही जेवढे पॉईंट दिले ना, तुमचे पॉईंट सगळे ॲक्युरेट आहे. असं म्हणू नका की तुमचे पॉईंट फेल गेलेले आहे. आता जो आपण मागचा दुष्काळ बघतात, त्यात परिस्थिती अशी होती, बऱ्याच भागात पाण्याचं प्रमाण डायरेक्ट ड्रायच होतं. कारण तुम्ही हा विचार करा, जमीन पाणी नाही, नद्या नाल्या कोरड्या होत्या. नद्या नाल्या जर कोरड्या आहे, विहिरींचं पाणी कमी पडले, बोरचं पाणी कमी पडले, तुम्ही सगळ्यांनी हा विचार करायचा की मग जमीन पाणी कुठून येणार? जर नद्या वाहत आहे, पाण्याचं सर्क्युलेशन होत असतं, पाऊस जर चांगल्या प्रमाणात जास्त झाले तर पाणी शंभर टक्के सर्क्युलेशन होणार. तर काय करा माहिती का, त्याच्यावर थोडा अजून अभ्यास करा. आता आपले व्हिडिओ येणारच आहे पुढं, मी एकदम सोप्या पद्धतीने चांगलं एकदम परफेक्ट शिकवणार आहे. थोडंसं काय करा, आता आपल्याला अभ्यास करायला चान्स आहे. मी व्हिडिओ एंड करत होतो तरी पण मी आता परत तुम्हाला सांगतोय मनोहर दादा, काय करा माहिती का, आपल्याला अं, थोडं लक्ष देऊन अभ्यास करा बारकाईना, शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार. असं नाही तुम्ही फेल नाहीये, लाईनी भेटलेल्या आहे, सगळ्यांना पाणी येणार आहे. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी जिथे बोर दिले त्यांना जर पाऊस झालेला असेल त्यांना विचारा फोन करून, शंभर टक्के त्यांचे चालू झालेले आहे आता. आणि ज्यांना एक इंच पाणी लागलेलं तुम्ही बोलताय त्यांची सुद्धा पाण्याची वाढ झालेली आहे. कारण आता जमिनीत पाणीच नव्हतं तर पाण्याची कमतरता ठीक आहे, कमी एक इंच पाणी लागलं म्हणजे लाईनी ते भेटलेल्या दोन लाईनी काय ना त्यांना शंभर टक्के पाणी चालू होणार. हे काय काळजी करायचं काम नाही. अभ्यास करीत राहा, खचून जाऊ नका. थोडा अभ्यासावर जोर दिला तर शंभर टक्के सक्सेस होणार तुम्ही. संतोष अभंगे दादा बोलताय, सर एका ठिकाणी उभे राहून रॉड क्रॉसच्या दिशेने फिरतात का? एका ठिकाणी राहून त्याच्यावर थोडा अभ्यास करावा लागेल. आपण काय करतो, नारळ आपल्याला दिशा दाखवतो, त्याच्यानंतर रॉडने आपण त्या दिशेला चालत जातो. म्हणून मी तुम्हाला सांगतोय नारळ आणि रॉड. म्हणजे माझा जो अभ्यास झालेला आहे, मी आधीपासून जो अभ्यास करतोय नारळावर, लिंबाची काडी झाली, तांब्याचे रॉड झाले, त्याच्यानंतर लोखंडी रॉड झाले. आपण ह्याच्यावर अभ्यासाच्या जोरावर मी तुम्हाला सांगतो की आपण ज्यावेळेस नारळ हातात घेऊन चालतोय, नारळ आपण क्षेत्राच्या सेंट्रल जर उभं राहिलो तर आपल्याला ॲक्युरेट पॉईंट कुठं निघाल ही दिशा आपल्याला कळती आणि आपण त्या दिशेने चालतो. पूर्व पश्चिम लाईन आधी त्या नारळावर उभे राहिली एका जागेवर ते आपण चेक करून घेतो आणि नारळ तिथं उभं राहिलेला सांगतो आपल्याला पाणी आहे की नाही. हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच समजणार आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. आता कसं आहे, मी तुम्हाला कळणार नाही, ज्यावेळेस आपण व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवू त्यावेळेस तुम्हाला ते शंभर टक्के कळणार आहे. एका ठिकाणी वरून शंभर टक्के पाणी दिशा दाखवतो ते आपल्याला, आपल्याला कुठल्या साईडला म्हणजे पॉईंट निघाल. फक्त आपल्याला काय करायचंय, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण फिरावंच लागणार आहे आणि लाईन कुठे भेटणार हे आपल्याला नक्की ते नारळ दाखवतं. त्याच्यानंतर आपण रॉड घेऊन त्या दिशेने चालत जायचं आहे. रॉड आपल्याला एकदम ॲक्युरेट पाण्याचा प्रेशर वगैरे सगळं क्लिअर दाखवतो आणि नारळ आपल्याला पाणी आहे का नाही हे दाखवतो.
अजून काही दादा? आपल्याला लाईव्ह एंड करायचं आहे. अजून काही प्रश्न आहे कोणाचे? संतोष दादा, अजून काही प्रश्न आहेत तुमचे? चला, संतोष दादांचे काही प्रश्न नाहीये, तर आपण या आताच्या व्हिडिओला एंड करूया लाईव्हला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अजून तीस सेकंद वाट बघतो आणि लगेच आपण लाईव्हला एंड करूया.